तर गुड मॉर्निंग सर्वांना आणि स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे मंगळवार, नेक्स्ट ट्यूजडे, आणि मी चाललेलो आहे. आज मॉर्निंग सेशन आहे. काल नव्हतं म्हणून काल लेट गेलतो. आज मॉर्निंग सेशन असल्यामुळे आज लवकर जायचे आहे. आणि तुम्हाला ते फुलावले दाखवले, ते सकाळी सात वाजता कामाला लागतात आणि संध्याकाळी पाच साडेपाच वाजेपर्यंत पण ते फुलंच तोडतात. मग विचार करा, तर घरचे आहेत का बाहेरचे आहेत ते मला माहीत नाही, पण बघा किती वेळ रानात जातात. आपल्या इकडे सात वाजता तर इतकं कोणी जात नाही, पण हे करतायत सात वाजता. आणि हे बघू शकतो, तेव्हा त्यांनी पूजा केली तेव्हा एकच चौकट होती, आता बघू शकता किती फास्ट काम चाललंय ते. आज इतकं जर फास्ट केलं ना तर मला वाटतंय महिन्याभरामध्ये डायरेक्ट घर रेडी होऊन जाईल, इतकं फास्ट काम चाललंय. कारण की मला वाटतंय त्याला कॉलम वगैरे नाही, तर एक फ्लोअर मध्ये फक्त पत्र्याचा असन, स्लॅब वगैरे तर काही टाकत नसतील. अं, जे की इथं पण आहे बघा एक जुनं, अं, फक्त इकडं आणि इकडं आणि इकडं स्लोप करून करत असते. तर ठीक आहे, चला जाऊया. त्यानंतर ना मी मस्तपैकी कॉलेजला पोहोचलो आणि आज कॉलेजला सकाळ सकाळी आलतो. तर तुम्ही बघू शकता बस आलत्या. बस म्हणजे ते फॅकल्टी स्टुडंट वगैरे आलते जे की बँगलोरमध्ये आहेत, त्यांच्यासाठी बस आहेत, हे बघू शकता. आणि किती यांना डिसिप्लिन आहे, सगळ्या बस तिकडूनच जातात आणि जे मेडिकलचं गेट आहे तिथूनच युटर्न मारून मग इथं सगळ्या पार्किंगला लावल्या जातात. पूर्ण बसेसचा तोच असतो. त्यानंतर ना मी दुपारी जेवण करण्यासाठी गेलतो. तर हे बघू शकता, हे जे पोरं आहेत ना, हे काय करत होते, सगळ्या ज्या मोठ्या गाड्या आहेत, ट्रक वगैरे टेम्पो, त्यांना थांबवत होते आणि जो कर्नाटकाचा झेंडा आहे तो त्याच्यावरती लावत होते. तुम्ही बघू शकता का लावत होते का नाही ते मला माहित नाही. त्यांच्या हातात झेंडा पण होता, फोटो वगैरे पण काढत होते. आणि मी तुम्हाला कालच्याच व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, इथं काहीतरी इव्हेंट झालता, ते लोकार्पण सोहळा झालता, इथं झेंडा वगैरे लावला होता, त्यावरूनच काहीतरी असेल. आणि मी व्हिडिओ काढत होतो तर त्याच्यातले बरेच जण माझ्याकडे बघत होते की का व्हिडिओ काढतोय म्हणून, पण मी काय असं नॉर्मली काढत होतो, त्याच्यामुळे ते काही मला बोलले नाही, जस्ट माझ्याकडे बघून स्माइल केली आणि झालं. त्याच्यानंतर ना कॉलेजमध्ये गेलो मस्तपैकी जेवण वगैरे करून, तर तुम्ही बघू शकता. आणि आज वातावरणच कसं एकदम ढगाळ झालेलं होतं.
त्यानंतर ना झेरॉक्स सेंटरला गेलो तर तिथं गर्दी बघा, इतकी गर्दी होती. मग मी परत गेलो कॅबिनमध्ये. कॅबिनमधून मला दोन engineer दिसले. काय बोलत होते काय नाही, काय करत होते त्यांचं त्यांना माहिती. काहीतरी कॅल्क्युलेशन काय हुकलं चुकलं काय बघत असतील त्यांचं त्यांना माहिती. जे सिव्हिल engineer असतील त्यांना नक्की माहिती. नंतर परत झेरॉक्सला गेलो, गर्दी काय कमी झाली नव्हती. पण as a faculty, as a sir म्हणून मी डायरेक्टली घुसलो, मस्तपैकी झेरॉक्स घेतल्या, हे बघू शकता. आणि बऱ्याच झेरॉक्स होत्या, त्याच्यामुळे त्या डिवाइड करायच्या होत्या, तर त्या डिवाइड केल्या इथे लायब्ररीमध्ये येऊन. आणि तुम्ही लायब्ररी बघू शकता किती छान येते. त्यानंतर ना घरी जाण्यासाठी निघलो, कारण की लॅब्स तर एवढ्या होत नाहीत. तर हे बघू शकता, हे कॉ ट्रक कॅफे आहे जो की कॉलेजच्या समोर आहे एकदम. आणि कन्स्ट्रक्शन work तुम्ही तर बघू शकता किती छान चाललंय ते. त्यानंतर ना घरी जाण्यासाठी निघलो तर ही बघा कर्नाटकाची लालपरी. आणि हे बघा कॉलेज कसं दिसतंय. रिक्षामध्ये पाठीमागे बसल्यास नंतर असंच दिसतं सगळं. आणि इथं पोहोचलं तर हे बघा, हे गट्टू असे ट्रॅक्टरमध्ये आणले जातात, बघू शकता तुम्ही. आणि हे कलर वेगवेगळा काय आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर ना मी रोजच्या लवकर रूमवरती आलतो, तर बघू शकता आज पण मीच रूम उघडलेली आहे. त्यानंतर मस्तपैकी आत गेलो आणि फुलं पण बघितली, त्यांची काही तोडा झाली नव्हती. आणि रूममध्ये आल्यावरती अगोदर तिकडे तरी थंडी असन, इकडे थंडी वगैरे काही नाही, लाईट आणि फॅन ऑन केला. त्यानंतर संध्याकाळी वरती गेलतो अं, जादूच्या त्यांच्या रूमकडे, अभिषेक सरांच्या त्यांच्या रूमकडे. तर हे बघा हा गोरा सुटला होता, इतका उड्या मारत होता लय वेळचा. आणि त्याच्या मागे एक कुत्रं पण लागलं होतं, त्याच्यामुळे तर ते जास्तच हे करत होता. त्याच्यानंतर म्हणलं ते जाऊ द्या. आणि इकडे आम्हाला चहा पिण्यासाठी जा जायचं होतं, तर जादू बघा गॅलरीमध्ये काम करतोय. त्याच्यानंतर सूर्य सॉरी चंद्र इतका छान दिसत होता, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर मस्तपैकी बेकरीला गेलोत आणि बेकरीला गेल्यावरती तुम्हाला माहितीच आहे, तेच आपलं नॉर्मली कॉफी चहा वगैरे घेतला आणि आलो. तर हे बघा मित्रांनो, मी जेवण करण्यासाठी गेलतो, मस्तपैकी जेवण वगैरे केलं. आणि आज परत सकाळी माझ्यासोबत रिक्षावाला इन्सिडेंट घडला. म्हणजे मी अं, माझ्या स्टॉपवरनं बसलो व्ही आर एल पासनं आणि लगेच डी एस ला उतरलो तर मी बसल्या बसल्याच पेमेंट केलं तिथं, कारण की सगळ्या रिक्षामध्ये तिथं क्यू आर लावलेलं असतात. पेमेंट केलं आणि मी उतरलो तर त्यांना स्क्रीन म्हणजे दाखवत होतं की मी पेमेंट केलं म्हणून. त्यांनी ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, म्हणजे त्यांनी बघितलं पण नाही. त्यांच्या विश्वास बघा, कारण की त्यांच्या रिक्षात मी दोन तीन वेळेस गेलो असेल, त्याच्यामुळे मग बघू शकता किती विश्वास असतो ते. म्हणजे बस एक चांगले येतं अजून पण, पण काय काय असतात. पण म्हणजे मी पहिल्या दिवशी आलतो तेव्हाच एक नमुना मला भेटला होता. आणि बघा ते बेकरी, आता गर्दी नाहीये. आम्ही मग अशी आलतो तेव्हा खूप गर्दी होती. आणि पहिल्या दिवशी मला असा नमुना भेटला होता म्हणजे डी एस पासून पर्यंत दहा रुपये तिकीट होतं. आता हे मला शिवलिंगम सरांनी सांगितलं होतं की दहा रुपये तिकीट आहे म्हणून, आणि रिक्षावाला तिथं आलं ना तुझं म्हणलं वीस रुपये. मग काय मी नवीन होतो, मला एवढं काही माहिती पण नव्हतं, मग मी दिले वीस. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी परत तो रिक्षावाला मला दिसला, मी त्याच्या रिक्षात सुद्धा बसलो नाही. विचार करा. तरी ठीक आहे, चला जाऊया. आत्ताच इथं पंपापाशी आलोय. आता पुढे थोडं थोडं अंधार पडत जाईल, त्याच्यामुळं एवढं काय हे होणार नाही. आणि तुम्हाला ब्लॉग आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. ठीक आहे, चला जाऊया आता मस्त घरी अकोमोडेशन वरती, थोडं काम आहे तेवढं करूया.